दोन मिनिटात सांगतो की तुमच्या व्हिडिओमध्ये मल्टिपल इफेक्ट्स कसे वापरायचे. Cinematic, film stock, monochrome, speed looks, technical हे जे इफेक्ट्स आहेत हे तुम्ही कसे अप्लाय करू शकता तुमच्या व्हिडिओवरती बघूयात.
सिंपल मी आलेलो आहे प्रीमियर प्रोमध्ये आणि एक सिंपल इथे एक क्लिप मी ॲड केली आहे. सी, या क्लिपवरती आपल्याला इफेक्ट ॲड करायचे. सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, इफेक्ट कंट्रोलमध्ये जायचं आहे, सॉरी फक्त इफेक्ट्स आहेत तिथे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ल्युमेट्री प्रिसेट्स, पहिले आपण सिनेमॅटिक बघूयात. सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, जो पाहिजे तो इफेक्ट तुम्हाला ड्रॅग अँड ड्रॉप करायचा तुमच्या क्लिपवरती. See, look at this, control Z करतो मी, हे थोडासा हलकासा इफेक्ट दिसतोय, ठीक आहे. त्याच पद्धतीने फिल्म स्टॉक कंट्रोल झेड करतो मी आणि पाहिजे तो इफेक्ट तुम्ही प्रीसेट ऑलरेडी प्रीमियर प्रोमध्ये भरपूर आहेत, हे पर्सनली तुम्ही चेक करा, इथपर्यंत आहेत. हे मोनोक्रॉम, त्याच्यानंतर speed looks, cameras, see look at this, हे सगळे इफेक्ट्स तुम्ही पर्सनली चेक करा आणि पाहिजे तो इफेक्ट तुमच्या व्हिडिओवरती अप्लाय तुम्ही या पद्धतीने करू शकता. सिंपल त्याच्यामध्ये मायनर चेंजेस जर करायचे असतील तर सिंपल तुम्हाला सिलेक्ट लेअर अँड इफेक्ट कंट्रोलमध्ये तुम्हाला इथे ल्युमेट्री कलर्सचा एक सेक्शन दिसेल. सी, जो तुम्ही इफेक्ट अप्लाय केलेला आहे त्या इफेक्टचे क्रेडेन्शियल्स तुमच्याकडे इथे येतील आणि पाहिजे ते कलर ग्रेडिंग किंवा कलर करेक्शन तुम्ही इथनं चेंज करू शकता. सी, हे पर्सनली चेक करा, माझं काम एवढंच आहे, दोन मिनिटामध्ये तुम्हाला नवीन काहीतरी माहिती देण्याची, तेही प्रीमियर प्रोमधली.
तुम्हालाही बेसिकपासून video editing शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही marathi भाषेत. जर तुम्हाला video editing कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book dot P K hundred dot in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मिळेल.